नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निरोप समारंभासाठी अतिशय सुंदर आणि सोपे 200 शब्दांचे मराठी भाषण. उपस्थित असलेले पाहुणे, प्रिय मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर उभा असताना मी संमिश्र भावनांनी भरून गेलो आहे. इतक्या वर्षापासून माझे दुसरे घर असलेल्या या अद्भुत समुदायाला निरोप देणे हा एक विशेषाधिकार आणि कडू गोड क्षण आहे. येथे माझ्या काळात मी वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारे वाढलो आहे आणि मी आजीवन मित्र बनवले आहेत. मी अनुभवलेला पाठिंबा आणि सौहार्द खरोखरच अतुलनीय आहे. मी पुढच्या नवीन प्रवासाबद्दल उत्सुक असताना प्रेमळ आठवणी आणि नातेसंबंध मागे सोडणे सोपे नाही. येथे मी माझ्या काळात शिकलेल्या अद्भुत आठवणी, संधी आणि धडे याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. मला आशा आहे की भविष्यात आमचे मार्ग पुन्हा ओलांडतील. निरोप आणि माझ्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग असल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.